जाऊया.
असा पोलीस बळाचा फार वापर या ठिकाणी झालेला नाही. अतिशय सौम्य पोलिसांनी थोडंसं रेटारेटी केली, खरं आहे. एक दोन ठिकाणी गाडी उघडली असेल, पण पोलीसही तेवढेच या ठिकाणी जखमी झालेले आहेत. पोलीस किती रक्तबंबाळ झालेत हे आपण दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपलं दोन्ही बाजू बघणं आपलं काम आहे, कर्तव्य शासनाचं. पण शासन निश्चित झालेली घटना आहे, निषेधार्ह आहे. त्यासाठी मी दुपारपासून या ठिकाणी बसलेलो आहे. केसरकर साहेब शाळेला भेट देऊन वगैरे या ठिकाणी गेले, त्यांनी सगळी चौकशा लावलेल्या आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, अतिशय पूर्ण लक्ष ठेवून ते बाहेर आहेत, दिल्लीला आहेत, पण ते पण लक्ष ठेवून या परिस्थितीवर आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आता जवळपास परिस्थिती निवळलेली आहे. कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि राजकीय रंग याला देऊ नये. माझी लाडकी बहीणचे बोर्ड, माझी माझ्या माझी लाडकी बहीणचे बोर्ड घेऊन सकाळपासून माझी लाडकी बहीणचे बोर्ड घेऊन काही मंडळी, तेवढीच मंडळी तीच सकाळपासून तीच आहे, जशी की रोजंदारीने लावलीत का, आम्हाला हे बरोबर आवडलं नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
ते बोर्ड घेऊन रात्री छापले गेलेत, प्रिंटिंग प्रेसवरून आम्हाला निरोप आला की तुमचे असे असे बोर्ड छापले जात आहेत, तर हे योग्य आहे का? मला वाटतं ही घटना एवढी तीव्र आहे, इतकी गंभीर आहे आणि त्याचा आपण राजकीय फायदा उगाच घेण्याचा प्रयत्न कोणी करू नये, मला असं वाटतंय.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, क्या परिस्थिति है फिलहाल?
प्रोटेस्टर को sir sir Mahajan sir Mahajan sir आखिरकार प्रोटेस्टर को रेलवे स्टेशन से हटाया गया है, क्या है पूरा मामला?
देखो, दस घंटे से ये आंदोलन चल रहा था. जो घटना घटी उसका तो निषेध हमने सबने किया. मैं खुद यहाँ दोपहर से आकर बैठा हूँ. सभी जो आंदोलन करता है उनके साथ में मैंने बातचीत की, एक घंटा मैंने उनके साथ में बातचीत की. मैंने उनको रिक्वेस्ट भी की थी कि भाई आप रेलवे ट्रैक थोड़ा खाली कर देंगे तो अच्छा रहेगा. उनकी जो जो भी मांगे थी, जैसे ये केस फास्ट ट्रैक में दे दो, दे दी. उज्ज्वल निकम है एडवोकेट, उनकी नियुक्ति करो, वो भी हमने कर दी. उसमें उन्होंने कहा कि स्कूल के जो टीचर्स हैं, प्रशासक है, उनके ऊपर कार्रवाई करो, वो भी हमने कर दी. या केस दर्ज करने के लिए दस ग्यारह घंटे लेट हो गए, पुलिस ऑफिसर पे कार्रवाई करो, वो भी हमने कर दी. सभी मांगे हमने पूरी कर दी. शासन को भी यही चाहते हैं, हमारे मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री यही चाहते हैं कि सख्त से सख्त कार्रवाई ये आरोपी आरोपी के ऊपर होना चाहिए और हमने किया है. उसके बावजूद सब ये आंदोलनकर्ता जो थे वो कह रहे थे कि उसको यहीं लाओ आरोपी को, ये हमारे सामने हमारे पास दे दो या फिर उसको यही फांसी लटका दो. अभी ये ऐसा हम लोग नहीं कर सकते, हम लोग हम लोग ऐसा नहीं कर सकते, क्योंकि यहाँ ऐसा कोई किसी को जरूरत नहीं कि भाई किसी ने गुनाह किया और वही जगह पे उसको मार दो, ऐसा कोई कानून हमें है नहीं है. सुबह से सुबह से आप लोग देख रहे थे, कुछ लोग अच्छा प्रिंट बना के कल रात को ही किसी ने प्रिंट करके रखा था. प्रिंटिंग वाले ने भी हमें बताया था कि भाई यहाँ कुछ लाड़की बहन के बारे में पोस्टर यहाँ पे प्रिंट किए गए हैं और आज दो तीन पोस्टर लेकर वही लोग है, बारह घंटे से वही चार छह लड़के यहाँ पे खड़े एक भीड़ में, वही बता रहे माझी लाडकी बहन, माझी माझी लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण. मुझे लगता है ये घटना इतनी दर्दनाक है, इतनी गंभीर है और उसका कोई राजकीय फायदा लेने की अगर ऐसी इस तरह से कोशिश करते हैं तो मुझे लगता है ये बात उससे भी ज्यादा शर्मनाक है, उससे भी ज्यादा शर्मनाक है.
सर, पुलिस ने सर पुलिस ने जिस तरह से शांतिपूर्ण ढंग से यहाँ पर सिचुएशन को संभाला, उसको लेकर क्या कहेंगे?
एक एक एक
सर, पुलिस ने जिस तरह से सिचुएशन को यहाँ पर संभाला, उसको लेकर क्या कहेंगे?
देखो, दो बार दो बार दो बार दोपहर में भी पथराव यहाँ पर हुआ, आप ही सामने थे, आप ही बता रहे थे, आपके चैनल से हम देख रहे थे. उसके बावजूद भी पुलिस ने कोई लाठीचार्ज इस पे नहीं किया. हम समझ सकते हैं क्योंकि घटना ही ऐसी है, लोगों को दोपहर में भी पथराव यहाँ पर हुआ, आप ही सामने थे, आप ही बता रहे थे, आपके चैनल से हम देख रहे थे, उसके बावजूद भी पुलिस ने कोई लाठीचार्ज इस पे नहीं किया. हम समझ सकते हैं क्योंकि घटना ही ऐसी है, लोगों को मतलब गुस्सा है, तनाव है, हम लोग समझ सकते हैं. उसके बावजूद भी पुलिस ने कई लाठीचार्ज दोपहर में भी दो बार भी नहीं किया. लेकिन अभी हम हटेंगे ही नहीं, रात भर यही बैठेंगे तो बाकी लाखों लोग जाएंगे कहाँ, कैसे करेंगे हम लोग भी? तो इसीलिए इसीलिए थोड़ा छोटा सा ऑपरेशन, ये ऑपरेशन बोल ही नहीं सकते आप, नहीं बता, बस तुरंत ट्रेन तुरंत शुरू हो जाएगी, तुरंत शुरू हो जाएगी.
देखिए, जैसी सिचुएशन, सर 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 इस तरफ.
राजकीय फायदा म्हणजे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमुळे त्यांच्या पोटामध्ये फार मोठा गोळा उठलेला आहे. खरं म्हणजे त्या घटनेचा या घटनेचा काही संबंध नाही, पण जाणीवपूर्वक पोस्टर अगदी असे सुंदर असे पोस्टर छापून त्यांनी या ठिकाणी ते आणलेत आणि तुमच्या कॅमेऱ्यासमोर दिवसभर दहा तास झाले, बारा तास झाले त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं इतकी पातळी विरोधकांनी सोडावी, मला हे तर खरं कमाल वाटते. म्हणजे ही घटना कुठली आहे, त्याची तीव्रता काय आहे, गंभीरता किती आहे हे आपण बघत नाहीये. फक्त आमचा राजकीय फायदा कसा होईल यासाठी काही ठराविक लोकांना इथे सोडून दिलं, सोडून दिलं मी म्हणेल, काही ठराविक लोक. आणि तुम्ही आता बघा या ठिकाणी आंदोलनकर्त्यामध्ये स्थानिक लोक किती आणि बाहेरचे लोक किती, हे आता सिद्ध होईल, कारण कॅमेऱ्यामध्ये सगळे आलेले आहेत. हे जे सगळ्यात जास्त आक्रमक लोक होते, कुठे अधिकार सगळ्यांना आहे आंदोलन करण्याचा, पण अशा पद्धतीने काही ठराविक लोकांना सोडून द्यायचं, त्यांना तुमच्याशी बोलायला लावायचं, इथे मुद्दाम शासनविरोधी पोस्टर बॅनर लावायचे. मला वाटतं ही घटना, त्याची तीव्रता, त्याची गंभीरता हे ओळखून आपण राजकारणापासून दूर राहून आपल्याला सर्वांनी विचार करणारी सगळी गोष्ट आहे, मन सुन्न करणारी गोष्ट आहे आणि म्हणून त्याचा विचार त्या पद्धतीने झाला पाहिजे. इथे कोणी राजकारण करू नये अशी माझी विनंती आहे.
आतापर्यंत किती जणांना ताब्यात घेतलंय?
आता किती जण ताब्यात घेतला अजून मला आकडा माझ्याकडे आलेला नाही, मी विचारलेला नाही. मी दुपारपासून इथेच आहे, मी सगळ्या घटनेवर लक्ष ठेवून आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय देवेंद्रजी गृहमंत्री आहेत, त्यांच्याशी मी फोनवर सारखा संपर्कामध्ये आहे. आता आकडा कळेल, पण आधी पोलीस जखमी आहेत त्यांनाही मी त्या ठिकाणी बघून घेतो. काही प्रवासी आहेत, मला वाटतं कोणी त्याच्यामध्ये जखमी, तुम्ही बघितलं की कोणी प्रवासी यात जखमी झालेला नाही किंवा इथले आंदोलनकर्ते कोणी या ठिकाणी जखमी झालेले नाही माझ्या माहितीप्रमाणे अजून तरी असतील तर त्यांनाही मी बघेल.
ये जो पूरा ये जो पूरा प्रोटेस्ट है, कहीं ना कहीं आप कह रहे हैं पॉलिटिकली मोटिवेटेड है, तो इस पे कहीं कार्रवाई होती हुई नजर आएगी क्या सरकार?
नहीं, क्या कार्रवाई करना, इन लोगों को शर्म आनी चाहिए. मुझे ऐसे लगता है कि ये घटना कितनी गंभीर है, कितनी दर्दनाक है. एक छोटे तीन चार साल के बच्चे के साथ कोई ऐसे व्यवहार करता है, अत्याचार करता है और उसके बावजूद हम अपने पोस्टर बैनर लेके अपने कार्यकर्ताओं को, चार लोगों को यहाँ खड़ा कर देते हैं. मैं आपको बता दूंगा ये पोस्टर लेके कौन लोग खड़े और किसके करके. ये आपके कैमरे में है, ये दस घंटे से कैमरे में यही लोग, ये दस बारह लोग वही पोस्टर बैनर लेके वहीं पे खड़े हैं. तो ये कौन है, किसके संबंधित है? बिल्कुल राजनीति इसमें की जा रही है, इसमें राजनीति की जा रही है, मुझे ऐसे लगता है, और ये शर्म की बात है, मैं ये भी कहूंगा.
Thank you, thank you, thank you sir, thank you.